आज Archana's Recipesमध्ये बनवणार आहे हलवाईपेक्षाही स्वादिष्ट बालुशाही. घरात असणाऱ्या साहित्यामध्येच रेसिपी बनवणार आहे. नमस्कार, मी अर्चना. Archana's Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. कुठलाही रंग न वापरतात तसेच खूप कमी साहित्यात पटकन होणारी रेसिपी आहे. त्याचबरोबर बालुशाहीला पडदे येण्यासाठी खूप साऱ्या ट्रिक सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास लाईक, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. अर्धा किलो मैदा घेतला, मैदा चाळून घेतला आहे. मैद्यात एक चमचाभर बेकिंग पावडर टाकायची, त्याचबरोबर थोडंसं चिमूटभर मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर एक मोठा चमचा तूप टाकायचं. हे गावरान तूप आहे, तुम्ही डालडाही वापरू शकता. चमच्याचं प्रमाण नाही कळलं तर एक चहा पिण्याचा आपला कप असतो तो अर्धा टाकला तरी चालेल. तूप टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. तूप टाकल्यानंतर जेव्हा मैद्याचा घट्टसर मुटका बनतो तेव्हा समजून जायचं की तूप आपण योग्य प्रमाणात टाकलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून पीठ एकाच दिशेने जमा करून घ्यायचं. ही तर पहिली ट्रिक आहे की जेव्हा आपण एकाच दिशेने पीठ मळतो तेव्हा बालुशाहीला पडदे येतात. पीठ एकाच दिशेने मळण्याचा रिझल्ट तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आपल्या बालुशाहीला खूप छान पडदे आले आहे. बालुशाहीच्या पिठाचा गोळा तयार झाला. 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचा. पीठ भिजेपर्यंत आपण पाक करायला घेऊ. अर्धा किलो मैदा आहे तर त्यासाठी मी 2 कप साखर घेते. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर त्यात अजून तुम्ही साखर ॲड करू शकता किंवा कमी गोड हवं असेल तर कमी साखर टाकायची, म्हणजे 1.5 कप साखर टाकली तरी चालेल. 2 कप साखर आहे तर 1 कप पाणी टाकायचं. ज्या भांड्याने आपण साखर मोजतो त्याच भांड्याने पाणी टाकायचं. पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर 3 ते 4 वेलची चांगल्या कुटून घ्यायच्या आणि त्यात टाकायच्या. वेलची टाकल्याने बालुशाहीला खूप छान चव येते. तुम्ही त्यात अजून सुंठ ॲड करू शकता किंवा जायफळ पण ॲड करू शकता, फक्त कुटून टाकायचं. पाक जास्त घट्टसर करायचा नाही आहे, थोडासा पातळच ठेवायचा आहे, कारण बालुशाही लवकर त्यात मुरली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला पाक करायचा आहे. पाकाला चांगली 5 ते 6 मिनिटं उकळी येऊन द्यायची आणि त्यात केशर टाकून चांगलं मिक्स करायचं. पाक चेक करण्याची खूप सोपी ट्रिक आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि पाक लावायचा. जेव्हा तार तुटली की समजून जायचं पाक तयार झाला. हे बघा, तुम्ही बघू शकता तार तुटते तर आपला पाक तयार झाला. पाक होईपर्यंत पीठ पण चांगलं भिजलं.
पोळपाटावरती किंवा चॉपिंग पॅडवरती पीठ चांगलं पसरून घ्यायचं आणि एकाच दिशेने मळत राहायचं. पिठाचा लहानसा गोळा घ्यायचा, एकाच दिशेने ते गोल गोल फिरवत राहायचा. त्याने पण बालुशाहीला खूप सारे पडदे येतात. हे बघा, तुम्ही बघू शकता मी एकाच दिशेने गोळा फिरवून तो गोल केला. तुम्ही लाटण्याने किंवा काडकीने पण करू शकता त्याला आतमध्ये होल. लाटणं माझं जाड असल्यामुळे मी आप्पेची काडकी आहे तर त्याने मी गोल फिरवते. ज्या दिशेने आपण गोळा फिरवलो त्याच दिशेने ती काडकी फिरवत फिरवत आरपार करायची. बालुशाहीला आपण जेव्हा बोटाने होल पाडतो तेव्हा आतमध्ये ती व्यवस्थित तळल्या जात नाही. जेव्हा काठीने पाडल्यानंतर सगळे लेयर्स काठीने तुटल्या जातात आणि ती व्यवस्थित तळल्या जाते. तुम्ही बघू शकता बालुशाही आपण तळली नाही तरी पण वरचीवर आपल्याला लेयर्स दिसत आहे. पिठाचे असेच गोळे एकाच दिशेने फिरून घ्यायचे आणि एकाच दिशेने काठीने त्याला होल पाडून घ्यायचं. सगळ्या पिठाची आपली बालुशाही तयार झाली, म्हणजे गोळे तयार झाले. आपण ते तळायला घेऊ. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, थोडासा पिठाचा गोळा घेऊन तेलात टाकायचा. थोड्याशा बुडबुड आल्या की समजायचं तेल आपलं मध्यम तापलंय. तेल मध्यम तापलं आहे तर त्यात बालुशाही तळून घेऊ. गॅस कमीच ठेवा, मध्यम ठेवू नका किंवा जास्त फुल पण करू नका. बालुशाही तेलात टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटं थांबायचं. त्या आपोआप वरती तरंगतात तेलात आणि मगच झाऱ्याच्या साहाय्याने त्या पलटत राहायच्या. जेवढ्या आपण मंद गॅसवर बालुशाही तळू तेवढ्या त्या आरपार व्यवस्थित तळल्या जातात. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम नॅचरल कलर आला आहे बालुशाहीला, त्यात कुठलाही रंग वापरला नाही. पाक जर जास्तच थंड असेल तर त्यात थोडासा गरम करून घ्या आणि बालुशाही टाकून द्या. बालुशाही पाकात टाकल्यानंतर 4 ते 5 मिनिटांनी उलटत पालटत राहायची सारखी, म्हणजे सर्व पाक आत आरपार जाईल. अशा प्रकारे बालुशाही तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.